नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, याच्या अगोदरच्या क्लासमध्ये मी तुम्हाला ही देवी जी आहे ना, तर ही कट कशी करायची, म्हणजे बघा आपण जेव्हा पॅच वगैरे बनवतो ना तर तेव्हा कट कशी करायची, तर ही देवी जी आहे ना ही या रिंगवरती होती, अशा पद्धतीने इथे होती ही देवी. तर मी ही कशा पद्धतीने कट करायची आहे हे याच्या अगोदरच्या क्लासमध्ये शिकवलेलं आहे तुम्हाला. हे पॅचसारखं आपल्याला कशा प्रकारे बनवायचं हे शिकवलेलं आहे. ज्यांनी कुणी बघितलं नसेल हा क्लास तर नक्की बघा, कारण खूप महत्त्वाचा हा क्लास आहे. तर याच्यामध्ये मी तुम्हाला हे पॅच, आता ही देवी मी अगोदर जेव्हा वर्कशॉप घेतलं तेव्हा बनवलेली आहे, जसं मी याच्या अगोदर सांगितलं आहे तुम्हाला तसं सेम त्या पद्धतीने तर या वर्कशॉपमध्ये घेतली होती. परंतु तेव्हा माझं ठरवलं नव्हतं, मी ठरवलं नव्हतं कुठल्या ब्लाऊजवर बन लावायची देवी बनवायची, त्यामुळे मी अस्तरवरती जो साधा कपडा असतो ना त्याच्यावरती देवी बनवली होती. त्यानंतर विचार आला की आपण हे ब्लाऊजवरती देवी बनवायची, परंतु वेळ लागेल, त्यामुळे मी काय केलं, तीच अस्तरवरचीच देवी कट करून इथे लावणार आहे. तर कशा पद्धतीने लावणार आहे देवी ते मी आज तुम्हाला सांगणार आहे, शिकवणार आहे. म्हणजे तुम्हीही असं जर तो, आणि त्याचबरोबर बघा आपण जेव्हा थ्री डी पिकॉकचं जे पॅच वगैरे बनवतो ना तर ते पण सेम याच पद्धतीने बनवतो. आता कुठलेही पॅच असो, ते लटकनसाठी पॅच असो किंवा मग थ्री डी पिकॉकचे जे पंख असो, काहीही असो, तर आपण अशाच पद्धतीने बनवतो. तर तुम्हालाही जर बनवायचे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने वेगवेगळे पॅच वगैरे बनवू शकता. तर आता बघा, हे मी देवीचं पण तुम्ही असं अशा पद्धतीने बनवू शकता. आता तुम्हाला जर डायरेक्ट ब्लाऊजवरती भीती वाटत असेल, डायरेक्ट ब्लाऊजवरती घ्यावं की नाही, तर तुम्हीही अस्तरवरती अशा पद्धतीने लावून घेऊ शकता. आणि त्यानंतर ती मी जशा पद्धतीने याच्या अगोदरच्या क्लासमध्ये सांगितले कशा पद्धतीने कट करण्याची. आता डायरेक्ट तुम्ही जर कैची लावाल, देवी बनवून घ्याल आणि डायरेक्ट कैची लावायला जाल तर तुमचे सगळे हे मणी जे आहे ना हे सगळे विस्कटतील आणि सगळे निघून जातील, तुमचा पॅच बनणार नाही. त्यासाठी वेगळी प्रोसेस आहे, तो मी ती याच्या अगोदरच्या क्लासमध्ये शिकवलेली आहे. त्याच पद्धतीने पॅच बनवण्यासाठी ती प्रोसेस करायची, त्यानंतर पॅच तयार होतो. ठीक आहे, तर आज मी तुम्हाला हा जो देवीचा पॅच आहे हा बनवलेला आहे, तर हा आज स्टिच कसा करायचा हे मी तुम्हाला शिकवणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. त्याचबरोबर मी इथे वर्क पण शिकवणार आहे, गळ्याला वर्क कसं करायचं, आणि जे देवीचे कॉईन आहे ना ते मी इथे लावणार आहे, तर ते पण मी तुम्हाला शिकवणार आहे, परंतु ते आपण याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, कारण आज आपण फक्त इथे देवी स्टिच कशी करायची हे मी तुम्हाला शिकवणार आहे. तर अशी सुंदर अशी देवी मी वर्कशॉपमध्ये घेतलेली आहे. तुम्हाला कोणाला जर हे वर्कशॉप करायचं असेल, ही देवी जर शिकायची असेल कद्या कशा पद्धतीने आपण बनवलेली आहे वर्कशॉपमध्ये, तर वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती नक्की मेसेज करा. त्यामध्ये अगदी सविस्तर आणि डिटेलमध्ये ही देवी मी शिकवलेली आहे. त्याचबरोबर अजून एक देवीचा प्रकार झालेला आहे जी की साडीमध्ये आहे ती देवी. तर अशा प्रकारे दोन अंबाबाई आपल्या वर्कशॉपमध्ये झालेल्या आहे, एक ही आणि दुसरी साडीची, आणि त्याचबरोबर एक नावाची नथही मी शिकवलेली आहे. तर ज्यांना कोणाला हे वर्कशॉप करायचं असे असेल तर नक्की वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. त्याचबरोबर थ्री डी पिकॉकचंही वर्कशॉप आहे, तर तुम्हाला जर तेही करायचं असेल तर नक्की व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. तर चला मग आता वेळ न घालवता आपण आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो बघूया, आजचा जो क्लास आहे तो बघूयात. त्या अगोदर जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जे मी हे पुढे व्हिडिओ अपलोड करेन ते तुम्हाला लगेच मिळतील. तर बघा, आणि त्याचबरोबर बघा बऱ्याच ताईंना काय होतंय ना, आपले बेसिक क्लास अरीवर्कचे बेसिक क्लास सगळे कंप्लीट झालेले आहेत आणि त्याची सेपरेट प्लेलिस्टही आहे. परंतु बऱ्याच ताईंना काय होतंय ना, ते क्लास सापडत नाही. खूप ताई आपला जो नंबर दिलेला असतो ना त्यावरती मेसेज पण करतात की आम्हाला तुमचे ते क्लास सापडत नाही. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सुरुवातीला तुम्हाला सांगते की आपले बेसिक क्लास आहे, ॲडव्हान्स क्लास आहे, त्याची सेपरेट प्लेलिस्ट आहे. परंतु बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की आम्हाला ते सापडत नाही आहे आणि खूप शोधले तरीही सापडत नाही. तुम्ही जर प्लेलिस्टमध्ये गेला तर तुम्हाला नक्की सापडतील. तर अशा ज्या बऱ्याच ताईंच्या अडचणी आहेत, ज्यांना शिकण्याची इच्छा आहे, बघा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सगळे व्हिडिओ आहे, तरीही तुम्हाला जर ते सापडत नसतील तर मग आपण परत पहिल्यापासनं जे आपले अरीवर्कचे क्लास आहेत ते परत पहिल्यापासनं आपण स्टार्ट करूयात. तुम्हाला जर हवे असतील तर तसं मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपण परत पहिल्यापासनं ते अरीवर्कचे क्लास चालू करूयात. आता ज्यांना नव्याने शिकायचे, आता बरेच मेंबर जे आहे ना आपल्या चॅनलवरती नवीन आहे, त्याच्यामुळे बऱ्याच ताईंना पहिले जे क्लास आहेत ते मिळत नाही आहे. त्यामुळे तुम्हाला जर करायचे असतील तर तसं सांगा, म्हणजे आपण ते परत क्लास चालू करूयात. तर चला मग आता वेळ न घालवता आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर बघा इथे मी पॅच पूर्ण कट करून घेतलेला आहे आणि इथे धागा घेतलेला आहे. हे बघा हात शिलाईची जी सुई असते ती सुई घेतलेली आहे, त्यामध्ये धागा भरून घेतलेला आहे. ठीक आहे, आता इथे आपल्याला अरीवर्कच्या सुईचं काहीही काम नाही आहे. आता आपल्याला देवी कुठे बसवायची, आता तुमचा जो कुठलाच पॅच असेल तो तुम्हाला कसा आणि कुठे बसवायचा ते तुम्ही लक्षात घ्यायचं. आणि आता मला आहे ना हे बघा बरोबर इथे खालचा मी काठ सोडून दिलेला आहे, काठ सोडून वरती देवी बसवली, वरच्या बाजूने पण थोडंसं थोडंसं अंतर ठेवलेलं आहे. आणि खालच्या बाजूने बघा अगदी काटाजवळून ही अशी देवी घेतलेली आहे. बरोबर हा मिडल पॉईंट मी काढलेला आहे आणि हे बोटनेकचं मार्किंग आहे. हे बघा तुम्हाला दिसत असेल तर तर हे बघा हे बोटनेकचं मार्किंग आहे. आता बोटनेकचंही मार्किंग कशा पद्धतीने करायचं याचाही सेपरेट व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला याची लिंक मिळून जाईल. त्याचबरोबर डीपनेकचंही कसं मार्किंग करायचं याचेही जवळजवळ आपले तीन व्हिडिओ अपलोड आहे आपल्या चॅनलवरती, बो डीपनेकचं मार्किंग करण्याचं, आणि बोटनेकचा हा पहिलाच व्हिडिओ होता. तर मी याचंही मार्किंग तुम्हाला शिकवलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर दोन्हीही व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील किंवा आपल्या चॅनलवरती जर गेला तर तुम्हाला सगळेच एका खाली एक व्हिडिओ मिळून जातील. ठीक आहे, तर अगदी सविस्तर आणि डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे मी बोटनेकचं मार्किंग कसं करायचं आहे. आज आपण याच ब्लाऊजचं स्टिचिंग पण बघणार आहोत, बोटनेकच्या ब्लाऊजचं याचं वर्क पण बघणार आहोत आणि स्टिचिंग कसं करायचं ना हे पण बघणार आहोत. कारण संक्रांत आलेली आहे आणि बऱ्याच ताईंना हे अरीवर्कचं ब्लाऊज स्टिच करायचं आहे. त्यामुळे आता आपण लवकरात लवकर सगळ्यात अगोदर हे ब्लाऊज बनवून स्टिच करून घेणार आहोत. त्यानंतर बाकीचे जे व्हिडिओ आहेत ते नंतर पोस्ट करणार आहोत. सगळ्यात अगोदर आता आपण हा ब्लाऊज बघणार आहोत. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला हे स्टिचिंगचे व्हिडिओ बघायचे असेल तर आपल्या चॅनलवरती कंटिन्यू राहायचं आहे. ठीक आहे, तर बघा आता इथे मी देवीचा पॅच जो आहे ना तो अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे. ठीक आहे, आता आपल्याला इथे गम वगैरे काहीही लावण्याची गरज नाहीये. थोडंसं जवळून दाखवते म्हणजे लक्षात येईल. तर बघा आता इथे मी हे थोडंसं अशा पद्धतीने एखादी टाचनपिन आपल्याला याच्यावरती लावून घ्यायची आहे. तर हे बघा आता इथनं मी बरोबर मध्यापासनं ही खाली घालून घेणार आहे. हे बघा इथे मी टाचनपिन लावून घेतली म्हणजे हे हलणार नाही, इकडे तिकडे जाणार नाही, त्यामुळे ही टाचनपिन लावून घेतलेली आहे. आता अगदी आपल्याला काय करायचं ना, ही जी कड आहे ना या कडेने आपल्याला सुई खाली घालायची. हे बघा मी इथे सॉरी खाली नाही घालायची, खालनं वरती काढायची, म्हणजे आपली गाठ जी आहे ना ती दिसणार नाही. हे बघा अशा पद्धतीने आता मी खालनं वरती काढली. आता तिथेच जिथनं आपण खालनं वरती काढली ना तिथेच आपल्याला परत ही सुई खाली घालायची. जास्त काही असं धागा वरती येऊ द्यायचा नाही, दिसू द्यायचा नाही. आणि धागा आपण सेम घेतलेला आहे त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आता त्याच शेजारी लगेच थोड्या अंतरावरती एक पाव इंच अंतरावरती आपण परत सुई वरती काढली आणि परत खाली घातली. अशाच पद्धतीने आपल्याला थोड्या थोड्या अंतरावरती हे स्टिच करून घ्यायचं आहे. हे बघा परत थोड्याशा अंतरावरनं आपल्याला परत सुईवरती काढायची आणि तिथेच खाली घालायची. थोडंसं एक आपले हे जे चेन स्टिचचे एक दोन धागे सोडून तिथेच खाली घालून घ्यायचं. हे बघा, व्यवस्थित बारीक लक्ष देऊन बघायचं आणि माझ्या बोलण्याकडे पण थोडंसं बारीक लक्ष ठेवायचं. आणि जरी नसेल समजलं तरी थोडंसं पॉज करत बघितलं तर नक्की समजून जाईल. हे बघा, आता एवढ्याच याच्यामध्ये मी चार ठिकाणी स्टिच करून घेतलेत. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला हे स्टिच करायचं. आता इथे कोपऱ्यामध्ये पण मी स्टिच करून घेणार आहे. हे बघा, इथे कोपरा आहे, याच्यामध्ये पण मी स्टिच करणार आहे, म्हणजे कोपरे वगैरे आपले व्यवस्थित बसून जातील. हे बघा, अशा पद्धतीने. आणि आपलं हाताचं जे हे बघा, असा हात मी ठेवलेला आहे याच्यावरती. आता कपडा जो आहे तो असा हात ठेवल्याने लूज पडणार आहे, तर पडला तरी चालेल, परंतु आपल्याला ही देवी जी आहे ना ती वाकडी तिकडी व्हायला नको, व्यवस्थित बरोबर मध्यावरती यायला हवी, याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे मी हा हात ठेवलेला आहे. नंतर मी हे पूर्ण स्टिच करून झाल्यानंतर मी परत कपडा व्यवस्थित लावून घेणार आहे आणि त्यानंतर वर्क करायला घेणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने थोड्या थोड्या अंतरावरती आपल्याला हे स्टिच करून घ्यायचं आहे. आता बघा, पूर्ण देवी बनवायला वेळ खूप लागला असता आणि हे फक्त स्टिच करणं म्हणजे काय एक दहा पंधरा मिनिटाचं काम आहे. तर दहा पंधरा मिनिटात आपली देवी तयार होती. आणि जर पूर्ण देवी बनवायची म्हणले तरी आपल्याला पूर्ण दिवस लागेल एक देवी बनवायला. त्यामुळे मला हे सोपं वाटलं. आणि आता सण पण जवळ आलेला आहे, त्याच्यामुळे मी पूर्ण असं खूप सारे काम आहेत ब्लाऊजचे वगैरे आणि वर्कचेही खूप सारे काम आहेत, त्याच्यामुळे म्हटलं चला आता शॉर्टकटमध्ये आपण हे बनवूयात.
आता इथे बघा टोकाला जरा व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. इथे टोक आलाय, हा जो देवीचा टोप आहे ना त्याचा टोक आहे, तर याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचे. हे बघ अशा पद्धतीने. आता सेम याच पद्धतीने आपण कडेकडेने पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. आता मी पॅक करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते, म्हणजे आपलाही व्हिडिओ जास्त मोठा व्हायला नको, कारण तुम्हाला आता इथपासून इथपर्यंत मी दाखवले कशा पद्धतीने पॅक करायचं आहे. आता सेम त्याच पद्धतीने आपल्याला अगोदर कडेकडेने व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. जेव्हा मध्ये पॅक करायचं ना तेव्हा मी तुम्हाला परत दाखवते. अगोदर आपण पूर्ण कडा जे आहे ना त्या पॅक करून घेऊया. तर हे बघा अशा पद्धतीने देवी पूर्ण कडेकडेने मी पॅक करून घेतली, बघू शकता तुम्ही पूर्ण पॅक करून घेतलेली आहे. आता आपल्याला कडेकडेने पूर्ण पॅक झाल्यानंतर आता आपल्याला मधल्या बाजूने पॅक करायची. तर आता बघा सगळ्यात अगोदर मी काय केलं, इथे टोक टोप जो आहे ना देवीचा टोपाचा टोक तिथे एक स्टिच देऊन घेणार अशा पद्धतीने. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि त्यानंतर हे बघा आता वरचा टोप झाला, आता खालचा जो आहे ना खालचा भाग टोपाचा इथे या कोपऱ्यात एक स्टिच देऊन घेतला. आणि आपल्याला शुगर बीट्सची जी लाईन आहे त्याच्यामध्ये स्टिच द्यायचा, म्हणजे धागावरती दिसणार नाही अशा प्रकारे. आता या कोपऱ्यामध्ये आता याला खालच्या बाजूने गम पूर्ण लावलेला आहे, त्याच्यामुळे सुई जी आहे ना ती थोडंसं उशिरा जाते, लवकर जात नाही, परंतु थोडासा प्रयत्न करायचा. आणि हे जे आपण सुई खाली घालतो ना तेव्हा थोडंसं हळू घालायचं, कारण सुई तुटण्याची शक्यता असती आणि बोटामध्ये पण घुसण्याची शक्यता असती, त्याच्यामुळे थोडंसं सांभाळून करायचं असं जर तुम्ही पॅच बनवलेत आणि तुम्हाला लावायचे आहे तेव्हा. आता हे बघा इथे खालच्या बाजूने पण आपण गम लावला ना त्याच्यामुळे खालची जी बाजू आहे ना ती थोडीशी कडक झालेली आहे अशा पद्धतीने. त्यानंतर या कोपऱ्यामध्ये त्यानंतर देवीचा जो कान आहे इथे कानामध्ये एक अशा पद्धतीने आपल्याला थोडं जागा सोडून आता बघा इथे जी देवीचे डोळे आहेत ना तर डोळ्याच्या इथे एक स्टिच देऊन घेते. त्यानंतर बघा इकडचा देवीचा कान, आता त्यानंतर बघा इथे गळ्याच्या इथे अशा पद्धतीने थोड्या थोड्या अंतरावरती आपल्याला हे स्टिच करून घ्यायचे. ठीक आहे. आता अशा पद्धतीने स्टिच करून झाल्यानंतर खालच्या बाजूने आपल्याला गाठ देऊन पॅक करून घ्यायचं आणि सुई जी आहे ना ती काढून टाकायची. ठीक आहे. तर अशा पद्धतीने देवी जी आपली स्टिच झालेली आहे. आता बघा तुम्हाला जर भविष्यामध्ये असं वाटलं की नको आता आपल्याला इथे थोडा वेगळा कुठला तरी पॅच लावायचा आहे, आता देवीचा नको आहे, तर तुम्ही काढून पण टाकू शकता, कारण आपण हात शिलाईने हे लावलेलं आहे. तुम्ही जर इथे डायरेक्ट देवी वर्क केलेली असेल तर तुम्हाला ते काढता येणार नाही आणि जरी तुम्ही काढलं तरी तुमचा ब्लाऊज पीस जो आहे तो खराब होणार आहे. ठीक आहे. आणि अशा प्रकारे जर तुम्ही देवीचा पॅच बनवून लावला तर तुमचा ब्लाऊजही खराब होणार नाही आणि तुम्हाला जर भविष्यामध्ये तुम्हाला दुसरा कुठला पॅच लावायचा असेल तर तुम्ही नक्की आणि सहज इझीपणे लावू शकता. तर बघा तुम्हाला समजा आता नको आहे, काही दिवसांनी तुम्ही एक दोन वेळा घातलं आहे हे ब्लाऊज आणि आता तुम्हाला देवीचं नको आहे, तुम्हाला थ्री डी पिकॉकचा लावायचा, तर तुम्ही देवीचा काढून थ्री डी पिकॉकचं पण इथे लावू शकता, कारण ते पण हात शिलाईनंच लावतो, त्याच्यामुळे तयार ब्लाऊज असेल तरीही आपण ते लावू शकतो. तर अशा पद्धतीने बघा आज मी तुम्हाला इथे खूप सोप्या पद्धतीने समजावून सांगितलेलं आहे. आणि आपण याचा एकच ब्लाऊज आपण किती वेळा आणि कशा पद्धतीने घालू शकतो ते पण मी आज तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. आणि हा पॅच कसा बसवायचा ना याची पण माहिती दिलेली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही वेगवेगळे पॅच बनवू शकता आणि लावू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तर बघा आता खूप सुरुवातीला जेव्हा आपले बेसिक क्लास चालू झाले होते तेव्हा खूप छान प्रतिसाद मिळत होता, परंतु आता थोडा इतक्यामध्ये ना थोडासा कमी झालेला आहे, थोडा म्हणजे बऱ्यापैकी कमी झाला आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करत चला, कारण तुम्ही जर लाईक केलं तर मलाही कळतं की तुम्हाला व्हिडिओ आवडत आहे. तुम्हाला जर नसेल आवडत म्हणजे तुम्ही जर लाईक नाही केलं तर मला तिथेच कळतं की तुम्हाला व्हिडिओ नाही आवडत आहे. तर बघू तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण याचा पुढचा वर्कचा व्हिडिओ नक्की शेअर करणार आहे. परंतु हा व्हिडिओ किती ताई बघत आहेत याच्यावरनं मी पुढचा व्हिडिओ याचं स्टिचिंगचा आणि त्याचा अपलोड करणार आहे. ठीक आहे. तर हा व्हिडिओ आवडला तर नक्की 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 लाईक करा. चला तर मग परत भेटूयात पुढच्या असेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.